हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, गाजर मुबलक प्रमाणात उपलब्ध असतात, तर गाजराचा हलवा बनवलाच पाहिजे. पण गाजराचा हलवा बनवायचा म्हटलं तर गाजर किसायचा खूप कंटाळा येतो, पण हा हलवा बनवताना गाजर किसायची अजिबात गरज नाहीये. तर आज आपण कुकरमध्ये एक किलोच्या प्रमाणात बिना माव्याचा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते बघूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आपण बिना माव्याचा गाजराचा हलवा बनवणार आहोत, म्हणून मी ते एक किलो गाजरासाठी एक लिटर एवढं दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे दूध स्लो गॅसवरती आटवून घ्यायचं आहे. ते एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते दोन्ही साईडने कट करून घ्यायचे. गाजर लांब असल्यामुळे कुकरमध्ये राहणार नाहीत, त्याच्यामुळे मी त्याचे तुकडे करून साल काढून घेणार आहे. गाजराचा हलव्याला रंग चांगला येण्यासाठी त्यात अर्धा बीटचे तुकडे करून घालायचे. मी हलवा प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा तूप घालूयात. नंतर त्यामध्ये गाजर आणि बीटचे तुकडे घालून तुपावरती थोडं परतवून घ्यायचं. एक किलो गाजर हलव्यासाठी एक कप एवढी साखर मी घेणार आहे, पण त्यातली थोडी साखर मी आता घालणार आहे. गाजर शिजवताना खाली लागू नये म्हणून त्याच्यात आता अर्धा कप दूध घालूयात. गाजर हलव्याची चव वाढवण्यासाठी आता मी त्याच्यामध्ये घालणार आहे दोन चिमूटभर मीठ. सर्व व्यवस्थित मिक्स करून कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. दुसरीकडे आपलं दूधही घट्ट होतंय. गाजर आणि बीट व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण त्याला स्मॅशरने स्मॅश करून घेऊयात. तर आपण त्याच्यामध्ये एक लिटर दूध जे आपण आटवून घेतलं होतं ते घालूयात. वेलची पावडर आणि एक कप मधली जेवढी राहिलेली साखर होती ती सर्व घालायची आहे. दूध आटवताना पातेल्याला जी मलाई लागली होती ती पण घालायची आहे, त्याच्यामुळे माव्यासारखी टेस्ट येते. तर हे दूध आटेपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. मी ते दोन मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. गाजर हलव्याची चव वाढवण्यासाठी आता आपण थोडे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेऊयात. दूध आटलेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूयात. अशा प्रकारे बिना माव्याचा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतो.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.